नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. शेतकरी बांधवांनो, आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतकरी बांधवांनो, सकाळची सर्वात मोठी बातमी आहे. बघा, कांदा आज कांदा भावात जोरात बदल झालेला आहे. मी आज आपल्याला सांगणार आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणचा बाजारभाव. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्याला कांद्यामध्ये झळाळी दिसून येत आहे आणि या ठिकाणी आज कांद्याची आवक देखील घटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कांद्याचे भाव सरासरी वाढत असते. त्याच पद्धतीने देखील पुणे गुलटेकडी या ठिकाणचा भाव आपल्याला आज वाढताना दिसत आहे आणि कांद्याची आवक पण घटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कांद्याची जी आवक आहे ती आहे या ठिकाणी एक आठ हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि या ठिकाणी कमीत कमी दर जो आहे तो तो पाचशे रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. शेतकरी बांधवांनो, सर्वसाधारण दर जो आहे तर तो एक हजार रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, जो कमाल दर आहे सगळ्यात जा सर्वात जास्तीत जास्त जो गुलटेकडी पुणे या ठिकाणचा जो बाजारभाव आहे तो त्याचा झालेला आहे एक हजार पाचशे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकूण पंधराशे रुपये जास्तीत जास्त हा गुलटेकडीचा कांदा बाजारभाव झालेला आहे. असाच बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल पाहत असताना, हा व्हिडिओ पाहत असताना सबस्क्राईब देखील करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद.